लोकसभा निवडणुकांमध्ये नरेंद्र मोदींना बिनशर्त पाठिंबा जाहीर केल्यामुळं मनसे अध्यक्ष राज ठाकरे चर्चेत आले होते. निकालानंतर राज्यात मविआकडून राज ठाकरेंना लक्ष्य केलं जात आहे. उद्धव ठाकरेंनी सभेतून राज ठाकरेंना बिनशर्ट पाठिंबा म्हणत टोला लगावला, तर दुसरीकडे आदित्य ठाकरेंनीही मनसेवर सुपारीबाज पक्ष म्हणून टीका केली आहे. त्यावर राज ठाकरे यांनी आज माध्यमांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना ठीक आहे, पुढचा प्रश्न घ्या असं म्हणत या टीकेला फारसं महत्त्व देत नसल्याचं आपल्या प्रतिक्रियेतून दर्शवलं. मुंबईत आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नेत्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये खुद्द मनसे अध्यक्ष राज ठाकरेही उपस्थित होते. यावेळी राज ठाकरेंनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. तसंच लोकसभा निवडणुकांचे निकाल आणि आगामी विधानसभा निवडणुकीसाठीचं धोरण यावरही या बैठकीत सविस्तर चर्चा झाली. या बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना राज ठाकरेंनी पुढील राजकीय वाटचालीबाबत विचारण्यात आलेल्या प्रश्नांना त्यांच्या शैलीत उत्तरं दिली. राज ठाकरेंनी महाराष्ट्रातील जातीपातीच्या राजकारणावर भाष्य केलं. मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षणावरून राज्यात सध्या चालू असलेल्या आंदोलनांच्या पार्श्वभूमीवर निर्माण झालेल्या मुद्द्यांवर ते भाष्य करत होते. या सर्व समाजांना एक गोष्ट समजावणं गरजेचं आहे. इतकी वर्ष मी भाषणांमधून सांगत आलोय की जातीपातीतून काहीही होणार नाही. सगळे पुढारी जातीपातींमध्ये द्वेष पसरवून फक्त मतं मिळवतील. हे लोक भोळसटपणे मतं देतीलही. काल मला कुणीतरी एक क्लिप पाठवली ज्यात लहान लहान मुलं जातींवर बोलत होती. मी फार पूर्वीच म्हणालो होतो की हे सगळं प्रकरण शाळा कॉलेजांपर्यंत जाणार आहे, असंही राज ठाकरे म्हणाले. महाराष्ट्रात हे असं विष कधी नव्हतं. जातीपातीचं विष कालवणाऱ्या लोकांना महाराष्ट्रानं दूर ठेवलं पाहिजे. कितीही आवडणारा पक्ष असेल किंवा आवडणारी व्यक्ती असेल तरी जर विष कालवणार असतील तर पुढच्या पिढ्यांनी कसं जगायचं, काय होणार महाराष्ट्राचं? यावरून उत्तर प्रदेश, बिहारसारखाच हिंसाचार महाराष्ट्रात सुरू होईल, असंही राज ठाकरे म्हणाले. जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात प्रत्येक विधानसभेचा अहवाल द्या, अशा सूचना राज ठाकरे यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना दिल्या. मुंबईत झालेल्या मनसेच्या बैठकीत त्यांनी या सूचना दिल्यात. तसंच मी जुलै महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापासून पुन्हा महाराष्ट्र दौऱ्यावर जाणार आहे, असंही राज ठाकरे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं.